मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. जय हो काकाजी. सर्वांना नमस्कार. सनातन वैदिक परंपरेमध्ये जीवात्म्याचा पुनर्जन्म मानण्यात आला आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश देताना सांगतात की ब्रह्मा अवस्थेला सोडून इतर सर्व अवस्था वा लोक पुनरावृत्तीत म्हणजे पुन्हा पुन्हा संसारात येणाऱ्या आहेत, म्हणजे त्या जीवात्माचा पुनर्जन्म होतो. समस्त मानवजातीचा आदर्श ग्रंथ श्रीमद भगवद्गीता आहे. परंतु गीता फक्त हिंदूंचाच धर्मग्रंथ आहे असा चुकीचा समज इतर ग्रंथामध्ये पसरवण्यात आल्यामुळे कदाचित त्यामुळे तो त्यांना मान्य नसावा, म्हणून इतर धर्मसंप्रदायामध्ये पुनर्जन्मावर विश्वास नाही. खरं तर वैदिक परंपरा ही सर्व धर्माचे मूळ आहे, पण त्याकडे कुणाचे लक्ष जात नाही. त्यामुळे आपापसात द्वेष निर्माण होतात, जाती धर्मामध्ये तिढे निर्माण होतात. या द्वेष भावनेतून मानवाकडून चांगले वाईट कर्म घडत जातात व हे कर्म त्याला पुढील जन्मासाठी गती किंवा अधोगती देतात. म्हणून मानवी जीवनात कर्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कर्मयोग खूप मोठ्या व्यापक स्वरूपात आहे. हळूहळू आपण एक एक भागात बघत जाऊ. भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाला व्यास कर्मयोग म्हणतात. नुसते कर्मच करायचे नसून त्या कर्माला स्थिर बुद्धीचा योग देऊन निष्काम कर्म करायचे, असा कर्मयोग भगवतरूपी बुद्धी तिसऱ्या अध्यायात सांगतात. गीता जशी ज्ञानयोगापर आहे तशीच ती निष्काम कर्मयोगापरही आहे. निष्काम कर्म करण्यास ज्ञानाची आवश्यकता असते आणि हे ज्ञान सांख्य योगाद्वारे प्राप्त होत असते. साधक जर शुद्ध प्राकृतिक अवस्थेत असेल तर त्याचे मन आणि शरीर त्या शुद्ध प्राकृतिक अवस्थेत असल्यामुळे त्याच्याद्वारे पापकर्म होणारच नाही. समजा एखादे नवजात बालक निर्जन जागेत वाळू दिल्यास आणि त्याला भूक तहान लागल्यास ते बालक भूक शमवण्याकरता कंद, मूल, फल अथवा धान्यच खाईल, मांस भक्षण करणार नाही, कारण उत्क्रांतीने त्याचे दात व आतडी मांसाहाराकरता तयार केलेली नाही. तहान लागल्यावर ते बालक पाणीच पिईल, दारू पिणार नाही, कारण दारू त्याचे शरीराला आवश्यक नाही. समाजात रूढ झालेल्या कुसंस्कारामुळे समाजातील माणसे मांस खातात व दारू पितात. शुद्ध प्राकृतिक शरीराद्वारे शुद्ध प्राकृतिक कर्मच घडतील. वाईट संस्कारामुळे माणूस अप्राकृतिक बनून त्यापासून त्याला व समाजाला त्रास भोगावा लागतो. अतिमैथून, मांसभक्षण, दारू सेवन इत्यादी सवयी ह्या अप्राकृतिक व पापाचरणाकडे नेणाऱ्या आहेत. आपण श्वासोश्वास करतो. आपल्या जीवनाकरता श्वासोश्वास आवश्यक आहे. श्वासोश्वास करताना हवेद्वारे लक्षावधी किटाणू फुफ्फुसात जाऊन ते मरण पावतात, परंतु असे घडल्यास त्याला पाप मानित नाही. अन्न पाण्याद्वारे असेच असंख्य किटाणू पोटात जाऊन मरतात, तेही पाप नसून योग्य कर्मच आहे, कारण तसे न केल्यास शरीर जगणारच नाही. मग श्वासोश्वास करताना, अन्नजल ग्रहण करताना आपण ते नकळत सहजगत्या करतो. दिवसातून किती वेळा श्वास घेतो अथवा अन्न केव्हा पचले याचा विचार करीत नाही. असल्या प्राकृतिक निर्मळ कर्मालाच भगवान व्यास कर्मयोग म्हणतात. कर्माशिवाय कोणताच जीव एक क्षणभर राहू शकत नाही. शरीर धारणेला आवश्यक ते कर्म घडू द्यावे. तसल्या प्राकृतिक कर्मावर निर्बंध नको, तर अप्राकृतिक कर्मावर आसक्ती नको. मलमूत्र विसर्जन क्रिया बंद पडल्यास शरीरात विकृती उत्पन्न होते, हे आपणास माहीतच आहे. जीवन जगणे असंभव होईल, तर मांस, मदिरा व मीनाक्षीचे सानिध्यामुळे लवकर जावे लागेल, हेही आपणास समजते. बरेचसे लोक श्रावण महिन्यामध्ये ह्या गोष्टी टाळतात, परंतु श्रावण महिना संपल्यानंतर लगेच ते आपल्या पूर्वपदावर येतात. ह्याने काय साध्य होणार आहे?
म्हणून तसे न करता वर्षभर हे कर्म आपण करत राहिल्यास जीवनाची नक्कीच साधनेकडे वाटचाल होईल व तो परमतत्वाकडे, ब्रह्मावस्थेकडे जाण्याचा प्रयत्न करेल. वैदिक परंपरेमध्ये पंचतत्वे सांगितलेली आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश अशी पाच तत्वे आहेत. त्यातील पृथ्वी तत्व म्हणजे आपले जड शरीराचे अस्तित्व आहे. त्या शरीराद्वारे साधना करून उच्च अशा आकाश तत्वापर्यंत जायचे असते. त्याचे द्वार म्हणजे आप तत्वाची साधना होय. आप तत्वाचे स्वामी भगवान शिवशंकर आहेत. म्हणून श्रावणात विशेष करून शिवपूजन अधिक प्रमाणात केले जाते. शास्त्र सांगते, शिवम भूत्वा शिवम यजेत, अर्थात शिव होऊनच शिवाचे पूजन करायचे असते. अशा पूजनाने साधकातर्फे कर्म होऊन त्यातच त्याचे कल्याण आहे. शंकर ही साधकाची कल्याणकारक अशी अवस्था आहे, जी साधकाला शिव बनण्यास उपयुक्त आहे. साधना करणे हे पण एक कर्मच आहे. या कर्मातून निष्कर्म होण्यासाठी मानवाला मन आणि बुद्धी दिलेली आहे. तसेच 5 ज्ञानेंद्रिय व 5 कर्मेंद्रिय दिली आहेत. याचा वापर करून आपण साधना करत असतो. हे इंद्रिय सतत कर्मात कार्यरत राहतात. आपणास निष्कर्म व्हायचे आहे, त्यासाठी शास्त्रात शिवाचा ध्यान मंत्र सांगितलेला आहे. पूज्य काकाजींनी योग निद्रेमध्ये याचा उल्लेख केला आहे, तो आपण ऐकू.
करचरण कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं वीतमवीतं वा सर्वमेतत्क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. हे शंभो, हे महादेवा, आमचे अंग प्रत्यंगाद्वारे जर काही नकळत प्रमाद घडले असतील तर त्याबद्दल आम्हाला क्षमा करा, असा या प्रार्थनेचा आशय आहे.
या प्रार्थनेचा अर्थ पूज्य काकाजींनी सांगितलाच आहे. कोणतीही प्रार्थना अथवा मंत्र हे आपण मनापासूनच करत असतो, म्हणून मंत्राची परिभाषा करताना शास्त्र मनाची व्याख्या सांगतात. मननात त्रायते इति मंत्र, अर्थात ज्याद्वारे मनाचे रक्षण होऊन मनाचे सामर्थ्य वाढते त्याला मंत्र असे म्हणतात. म्हणजे समजून केलेले मंत्रोच्चार अथवा प्रार्थना अधिक प्रभावी होते. म्हणून पुन्हा एकदा आपण याचा अर्थ बघू. हे परमेश्वरा, करचरण कृतं व्हा म्हणजे माझे हात, पाय, वाचा व शरीर यांच्याद्वारे केलेले कार्य, तसेच श्रवण नयन म्हणजे माझ्या कानांनी व डोळ्यांनी अथवा मनाने जे काही केलेले कर्म आहे त्यात काही अपराध झाला असल्यास मग ते सर्व कार्य निर्धारित असो, म्हणजे विहित व अविहित अशा कर्मासाठी हे शंभो तुम्ही मला क्षमा करावी. हे महादेवा, तुमची जय जय असो. तुम्ही करुणेचे सागर आहात. हा शिवमंत्र, ध्यान मंत्र आपल्याकडून झालेल्या कर्माची क्षमा मागण्याचा मंत्र आहे. हा मंत्र रात्री झोपण्याआधी केला तर दिवसभर केलेल्या कर्माच्या बंधनातून मुक्त होण्याचा सोपा मार्ग आहे. ओम नमः शिवाय. हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. जय हो काकाजी.